ब्रह्माकुमारीज हिरपूर केंद्रात बालसंस्कार शिबिर संपन्न. अमरावती जिल्हा संचलित राजयोगिनी सीतादिदी यांच्या मार्गदर्शनाखाली बालसंस्कार शिबिराचं आयोजन. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे अशोकराव उपाध्ये कारंजा लाड प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार मुलांमध्ये व्यक्तिमत्व विकास होण्याकरिता ब्रह्माकुमारीद्वारे बालसंस्कार शिबिराचं आयोजन दिनांक सात जून ते दहा जूनपर्यंत केलं होतं. या शिबिरात हास्यकवी व आदर्श पोलीस पाटील राजेंद्र भटकर, जिल्हा महिला अध्यक्ष पतंजली डॉक्टर स्वाती पोटे, मुक्तादेवी सोपानभाई यांनी मार्गदर्शन म्हणून कार्य केलं. शिबिराच्या शेवटच्या दिवशी प्रमोदभाई यांनी मुलांना अभ्यासाकरिता एकाग्रता कशी वाढायची याकरिता त्यांच्याकडून राजयोगाचा अभ्यास करून घेतला. पाहुण्यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळेस दहावीत प्रथम श्रेणी उत्तीर्ण मुलींना सुद्धा पारितोषिक देण्यात आलं. हे शिबिर यशस्वी करण्याकरिता मुक्ता दिदी, सोपानभाई, प्रमोदभाई, दीपकभाई घाटे, स्वातीताई राजगुरे, शुभदाताई कुलकर्णी, विनोदभाऊ राजगुरे, प्रवीणभाई ढगे यांनी परिश्रम घेतले.
मला शाबासकी देतील. आणि मग तो त्या वृद्ध व्यक्तीला रस्ता पार करवतो आणि टीचर्स म्हणतात वा thank, म्हणजे त्याला शाबासकी देतात आणि तो खुश होतो. घरी येऊन पाहतो की आता कॉईन बॉक्समध्ये कॉईन जमा झालेली असतील की नाही. काय वाटतं तुम्हाला? त्यांना चांगलं काम केलं ना, कॉईन जमा व्हायला पाहिजे की नाही? पण त्या दिवशी एकही कॉईन जमा होत नाही. का बरं सर? का बरं? त्यांनी तर त्या वृद्ध व्यक्तीला रस्ता पार करवला नाही, कारण त्यानं ते जे काही काम केलं ते कशासाठी केलं माहिती आहे? हा, का बरं? त्याला असं वाट, त्याच्या मनात इच्छा होती की मी जर हे काम जर केलं तर सर्व टीचर्स मला शाबासकी देते. म्हणजे दुसऱ्यांना शाबासकी देण्यासाठी त्यानं काम केलं, ते निस्वार्थ काम नव्हतं ते. त्यामध्ये काय होता? स्वार्थ होता. म्हणून तिथे एकही कॉईन जमा झाला नाही. म्हणून आपले कर्म कसे असायला पाहिजे? कोणी चांगलं म्हणते म्हणून चांगलं काम करायला पाहिजे का? नाही, चांगलं करणं आपला स्वभाव आहे. आपण निस्वार्थ कर्म केलं पाहिजे. हे त्याच्या लक्षात आलं आणि मग हळूहळू त्यांनी प्रत्येक कामावर लक्ष दिलं तर त्याचा हळूहळू तो बॉक्स भरला काही दिवसामध्ये. मग त्याला स्वप्नात आलं, दुसऱ्या दिवशी स्वप्नात आलं की आता हा बॉक्स घेऊन तू समुद्र किनारी ये.
मग तो सकाळी तो बॉक्स घेऊन समुद्रकिनारी जाते, तर तिथे समुद्रकिनारी तो बघते की एक वृद्ध व्यक्ती तिथं रडले रड. हिरपूरला जर पाहिलं, हिरपूरचा जर विचार केला मित्रांनो, थोडासा काही वेळासाठी इकडे लक्ष द्या फक्त, आपसात बोलू नका. आपसात बोलण्यासाठी आपल्याला तुमच्या जीवनामध्ये काही ना काही तुम्हाला मदत करतो, समाज योगदान देतो, त्याला हिरो म्हटलं जातं. ओके, आता खूपदा आमच्याकडे मुलं येतात आणि ते म्हणतात की मला अशी काही पर्सनॅलिटी असली पाहिजे माझी की एकदम म्हणजे हिरो सारखं दिसलो पाहिजे, हिरो सारखं बनायचं असेल. शाळेमध्ये आम्ही जातो तो मुलांच्या हेअरस्टाईल सुद्धा बघतो, बिलकुल एकदम असे स्पाईक असे उभे असतात त्यांचे केस. त्यांना
म्हणजे आराध्याच्या बाबांकडे ट्युशन होती माझी मॅथ्सची आणि इंग्लिशची. तर इंग्लिशमध्ये मला सर्वात जास्त मार्क्स आहे ते तिच्या बाबांमुळे. तर इंग्लिशमध्ये सर्वात जास्त आपलं ग्रामर पक्कं असणं खूप गरजेचं आहे, कारण जे आपल्या दहावीमध्ये सर्वात जास्त टॉप येण्यासाठी आपल्याला तीन लँग्वेजेस असतात, म्हणजे लँग्वेज स्टडी. त्याच्यामध्ये आपल्याला पॅरेग्राफ्स असतात, त्या पॅरेग्राफ्समधून आपल्याला आन्सर शो शोधायचे असतात, तर त्याची आपल्याला प्रॅक्टिस करायची असते आधीपासूनच. ग्रामर, हिंदी आणि इंग्लिश, मराठी याचं ग्रामर पक्कं असणं खूप महत्त्वाचं असते. बाकीच्या विषयांमध्ये आपल्याला पूर्ण नाईन असतात विषय, त्याच्यात आपल्याला maths one, maths two, science one, science two आणि भूगोल आणि इतिहास असते. तर ते दोन विषय, दोन दोन विषय म्हणून असे आपल्याला सहा विषय असते. तर ते सहा विषयांपैकी आपले पाच विषयांचे मार्क्स पकडले जातात. मग त्याच्यात नेमके ज्या विषयांमध्ये आपल्याला जास्त मार्क्स असतात ना, त्या विषयाचे मार्क्स आपले काउंट केले जातात. तर समजा आता तुम्हाला सायन्समध्ये सर्वात कमी मार्क्स आहे, सायन्स वन आणि सायन्स टू टेक्नॉलॉजीमध्ये, तर तुमचे जे बाकीचे पाच विषय असतात ना, तर त्या पाच विषयाचे मार्क्स काउंट केले जातात. तर तुम्ही जास्त करून तीन विषयांकडे लक्ष द्यायचं, हिंदी, मराठी आणि इंग्लिश. या तीनमध्ये तुमचा सर्वात जास्त मार्क्स कव्हर झाले की तुमचे नाईंटीच्या अबोव तुम्ही कव्हर करू शकता.
अभ्यास कसा होता? टी व्ही पाहत होती का, मोबाईल पाहत होती का, वेळ कशावर?
माझ्या घरी टी व्हीच खराब झाली होती म्हणा, टी व्ही पाहायचा विषयच येत नाही. आणि मोबाईल कामापुरता देतात पप्पा, जास्त देत नाही, पप्पासोबतच देत होता.
अच्छा, म्हणजे मोबाईल नाही तर तुमच्याकडे?
नाही, मोबाईल आहे आता, पप्पाने अभ्यासासाठी
आता घेतला, आता घेतला दोन चार दिवसापूर्वी है ना.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे.
कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.